हे मंदिर शिलाहार राजवंशांच्या काळात बांधलेलं आहे. संपूर्ण मंदिराचे बांधकाम दगड कोरून केलेले आहे. भिंतीवरचे शिव, शंकर, नंदी, विद्याधर आणि गंधर्व अनेक देवतांचे अप्रतिम कोरीव काम आजही तितकंच ताजं आहे. हॅलो, मी वैष्णवी. आज मी पहिल्यांदा सोलो चालली आहे. तर आज आपण जाणार आहोत 10व्या शतकातील Ambernath चे प्राचीन शिवमंदिर पाहायला. येथे पोहोचणं खूप सोपं आहे. मुंबईमधून येत असाल तर कोणत्याही स्टेशनवरून लोकल पकडून Ambernath रेल्वे स्टेशनला उतरायचे. Ambernath रेल्वे स्टेशन पासून अगदी 5 मिनिट अंतरावर हे मंदिर आहे. स्टेशनच्या बाहेरून शेअर ऑटो जातात. प्रति व्यक्ती 20 रुपये चार्ज आहे. ऑटो मंदिराच्या मेन गेटपाशी किंवा थोडं गेटच्या आत नेऊन सोडतात. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. बाहेरूनच या जागेची शांतता आणि ऐतिहासिक वातावरण जाणवते. मंदिराच्या समोरच नंदी मंडप आहे. नंदीची मूर्ती खूप सुंदर कोरलेली आहे. गर्भगृहाकडे नजर लावून बसलेल्या नंदीला पाहताना अत्यंत शांत वाटते. मंदिराचे गर्भगृह जमिनीच्या थोडं खाली आहे. म्हणजेच येथे भुईखोऱ्यात शिवमंदिर व पिंड आहे. येथील शिवलिंग अत्यंत प्राचीन असून महाशिवरात्रीमध्ये तसेच श्रावणात येथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. मंदिराच्या बाहेरचा परिसर शांत आणि हिरवागार आहे. शहरात असूनही येथे आल्यावर निसर्गाची शांतता जाणवते. शिलाहार राजवंशात बांधलेले हे मंदिर 1000 वर्षाहून प्राचीन मानले जाते. मध्ययुगीन शिल्पकलेचा हा एक अनमोल असा ठेवा आहे. या मंदिराचा आर्किटेक्चर पाहिल्यावर खरे तर हे खजुराहोच्या शैलीची छटा दाखवते. हत्ती, नंदी, विद्याधर, विविध देवदेवतांचे रूप, नृत्य करणाऱ्या मूर्ती येथे आहेत. येथील प्रत्येक मूर्ती ही हाताने कोरलेली असून अतिशय सुबक आणि जिवंत भासणारी आहे. हे मंदिर सकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत चालू असते. मंदिराच्या मागील बाजूस पवित्र जलाशय म्हणून एक प्राचीन तलाव आहे. त्या काळात मंदिराजवळ असे कल्याणी किंवा तलाव बांधण्याची प्रथा होती. या तलावातील पाणी ऋतूनुसार बदलते.
या मंदिराला एक दंतकथा आहे. दंतकथा सांगते की त्या काळात मंदिर परिसरात एक दैत्य राहत होता. दैत्याने शिल्पकाराला सांगितले, माझ्यासाठी तू एक गुप्त भूमिगत जागा तयार कर, नाहीतर मी तुझा जीव घेईन. शिल्पकार घाबरला, पण त्याला देवकार्य सोडायचे नव्हते, म्हणून त्याने एक युक्ती शोधली. त्याने मंदिराचा शिखर म्हणजे वरचा भाग अपूर्ण ठेवला, जेणेकरून दैत्याला वाटले की मंदिर अजूनही बनतच आहे आणि शिल्पकारही सुरक्षित राहिला. म्हणूनच या मंदिराचे शिखर आजही अपूर्ण आहे आणि त्यामागे ही दैत्याची कथा जोडली आहे अशी लोकांमध्ये आजही धारणा आहे. Ambernath शिवमंदिराचे हे दिव्य दर्शन तुम्हाला आवडलं असेल अशी आशा आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून अशा आध्यात्मिक ठिकाणांच्या प्रवासात माझ्यासोबत राहा. भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.